की जय. आद्यकवी महर्षी वाल्मिकी भगवान की जय. दादा तुम्ही
घ्या.
आता एक घुसरकर
सूत्रसंचालन
एक एक जण एक एक घाला तुम्ही
महाराज.
करा.
पण.
सूत्रसंचालन करा.
हो, त्या कुंकू लावून घ्या पहिले.
फोटो पण काढून घ्या एक एक. ते व्हिडिओ बंद करून फोटो काढून घ्या हार घालता, नंतर मग व्हिडिओ.
हा हा, देऊ देऊ
थोडा इकडे
तिकडे समोर.
फोटो घेणार.
भगवती.
बरं बरं
या ठिकाणी
हा, जाऊ दे जाऊ दे, नाही होते का जाऊ दे,
ठीक आहे, ठीक आहे.
या ठिकाणी विजयकुमार घावट उर्फ झंका पाटील
मग फोटोच काढून घे. ब्रह्म ऋषी काय नाव आहे याचं?
चौदा आठ दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषणाला
ब्रह्मलीन घुसरकर
म्हणजे या गावचे असतील.
बसले आहे.
घुसरचे
त्याकरिता
हां हां.
आपल्या या समाजाचे मठाचे
धुळ्यावरून सौ गीतांजलीताई कोळी
शिवाजी महाराजचा करतो मी. बर.
घुसरकर महाराज की जय.
यांनी आमरण उपोषणाला भेट दिल्यानंतर त्यांचे मी समाजाच्या वतीने व गावकऱ्यांच्या वतीने व संपूर्ण कोळी समाजाच्या वतीने गीतांजलीताई कोळी यांचे स्वागत करते.
साधा व्हिडिओ चालू होत आहे, बॅक जाय, साधा व्हिडिओ.
धरला काय हार टाकतो.
ठीक आहे, ठीक आहे. हे दुसरीकडे टाकायचं आहे का?
हो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय.
बाबासाहेब हा पूजन करून घेतो, मग एक जण हार व्हिडिओ काढतो.
बाबासाहेबांना घालून द्या. असं मागे खोसून द्या फोटोला. बघ कसं खोसलं, असं मागे जातं. हां, असं
त्या शिवा महाराज
नाही,
सगळे
मी घेतलेला आहे.
सगळे मान्यवर तिथं थांबा, बैली करा.
तुम्ही टाकून द्या आता, बाबासाहेबांना टाकून द्या.
भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो.
होतोय का भाऊ लाईव्ह?
हा महाराज.
मग आडवा धर कॅमेरा, कॅमेरा आडवा धर, व्हिडिओ करायचा. हां.
डॉक्टर बाबासाहेब
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
करायचा.
इथं थांबा आता महाराज, तुम्ही फोटो काढा.
असा असा करा.
आता हो, आता इथं स्वागत घेऊ.
आज आमच्या आदिवासी महादेव कोळी जमातीचे अकोला जिल्ह्यातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विजयकुमार घावट उर्फ झंका पाटील कोळी यांचं गेल्या अठरा दिवसापासून आमच्या अकोला जिल्ह्यातील घुसरवाडी इथं उपोषण सुरू आहे. अठरावा दिवस आहे उपोषणाचा आणि आज अठरावा दिवस असून सुद्धा शासन त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत मा की आमच्या एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या कोळी नोंदींवर आम्हाला सुलभपणे प्रमाणपत्र देण्यात यावं. तर तुम्हाला एक शासनालाही सांगू इच्छिते की संपूर्ण भारतामध्ये कोळी एस टी आणि एस सीमध्ये असताना भारतामध्ये कोळ्यांना आदिवासी किंवा एस सीमध्ये असता अनुसूचित जमाती किंवा जातीमध्ये असताना सर्वत्र प्रमाणपत्र मिळते. फक्त महाराष्ट्रामध्ये हा घोळा केलेला आहे राजकारणी लोकांनी आणि जाणून बुजून षडयंत्राने आमच्या आदिवासी मल्हार कोळी, महादेव कोळी, टोकरे कोळी, ढोर कोळी यांना जाणीवपूर्वक षडयंत्र करून त्यांच्या वाट्या हिस्स्याचा लाभ स्वतः लाटून त्यांची संख्या धरण्यात येऊन देखील आदिवासी म्हणून संख्या धरण्यात येऊन देखील त्यांना आदिवासींचा लाभ कोणत्या प्रकारे मिळत नाही. त्याच कारणासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी ढोर, टोकरे, मल्हार, महादेव कोळी जे आदिवासी अनुसूचित क्रमांक अठ्ठावीस, एकोणतीस, तीस नंबरवर आहेत, त्या आदिवासी जमातीच्या कोळी जमातीच्या लोकांना न्याय देण्यासाठी माननीय विजयकुमार घावट उर्फ झंका कोटी को झंका पाटील कोळी दादा आज उपोषणाला बसलेले आहेत आणि त्याची दखल शासनाने लवकरात लवकर घ्यावी, अन्यथा हा अकोला जिल्ह्यातील बेरार प्रांतातील समस्त आदिवासी महादेव कोळी जमात पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. आणि लवकरात लवकर त्यांची आज एवढ्या वय झाल्यावर सुद्धा त्यांची प्रकृती खालावलेली आहे, त्यांच्या वयाचा विचार शासनाने करावा आणि त्यांच्या मागण्या या रास्त मागण्या आहेत, कोणत्याही अवास्तव किंवा वेगळ्या मागण्या नाही आहेत, त्या संविधानाला धरूनच मागण्या आहेत. गृह चौकशीचा अहवाल घेऊन त्याचप्रमाणे इथं गृह चौकशीच्या आधार अहवालच्या आधारे येथील प्रत्येकाला या ग घुसर घुस घुसरवाडी गावातील हे संपूर्ण महादेव कोळ्यांचं संख्या असणारं गाव आहे आणि या कोळ्याच्या बहुसंख्य असणाऱ्या संपूर्ण संख्या असणाऱ्या महादेव कोळ्यांची संख्या असणाऱ्या गावाला एकही प्रमाणपत्र अजूनपर्यंत इथं मिळालेलं नाही. जे गाव प्राचीन आहे, अतिशय प्राचीन आहे, एकोणीसशे पन्नास नाही तर अनेक शतकांपासून इथं लोक इथं राहतात. असं असताना हा जाणीवपूर्वक अन्याय जे शासन करत आहे येथील जिल्हा प्रशासन, त्याचा मी धिक्कार करते आणि लवकरात लवकर तहसीलदारांनी, प्रांताधिकाऱ्यांनी, जिल्हाधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन शासन त्यांच्या मागण्या मान्य करून त्यांचे उपोषण त्वरित सोडवावे ही मी प्रशासनाला विनंती करते. जय हिंद, जय वाल्मिकी, जय संविधान.
हां मॅडम, आज जे आपण घुसरवाडी येथील आमरण उपोषणाला भेट दिली त्याबद्दल गावकरी तुमचे आभारी आहे. मॅडम, आपण आलाय कुठून, आपला परिचय काय?
माझं नाव गीतांजली कोळी. मी सहा तारखेला म्हणजे मी खूप वर्षापासून समाजासाठी काम तर करतेच आहे, माझ्या खानदेशमध्ये तर काम करतेच आहे, परंतु आता पूर्ण महाराष्ट्रासाठी देखील काम करत असताना सहा तारखेला मीटिंग लावलेली होती मुख्यमंत्र्यांची.
मुंबईला आपले प्रश्न सोडवण्यासाठी आदिवासी आमदार, आदिवासी विभाग तसेच आपल्या सर्व नेत्यांसोबत, परंतु ही चर्चा मुख्यमंत्र्याची निष्फळ ठरली आणि आपल्या जमातीला त्यांनी न्याय दिलेला नाही आणि त्यामुळे त्याच्या विरोधात आपला समाज एकजूट व्हावा यासाठी मी महाराष्ट्र दौरा सुरू केलेला आहे सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून. आणि त्या अंतर्गत प्रत्येक जिल्ह्याला, प्रत्येक तालुक्याला तसेच जिथं जिथं आंदोलन उपोषणं चालू आहेत तिथं भेट देऊन समाज बांधवांना प्रोत्साहन देऊन महाराष्ट्र दौरा अंतर्गत आदिवासी कोळी जमातीची जन जनजागृती व्हावी त्यांच्यामध्ये यासाठी मी फिरत आहे. त्याच दरम्यान आज मला माहिती पडले असताना इथं शि शिवप्रसाद भांडे आमच्या इथे निडर नेते आहे नेते आहेत आणि त्यांच्या त्यांच्या माहितीनुसार मी इथं आज या उपोषणाला भेट दिली आणि माझ्या समाज बांधवांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी मी इथं आले.
मॅडम, आपलं मूळ मूळ तुम्ही राहता कुठे? मूळ मूळ
मी धुळ्याला राहते. धुळे मूळ हे गाव आहे. मी टोकरे कोळी जमातीची आहे.
बरं,
आमच्या धुळे नंदुरबारमध्ये सर्वात प्रामुख्याने टोकरे कोळी आणि मल्हार कोळी लोक राहतात, त्याच्यामुळे मी त्या जमातीची आहे. परंतु मुख्य जमात ही आपली कोळी आहे आणि कोळीच्या या पोट जमाती ढोर, टोकरे, मल्हार, महादेव कोळी आहेत. ज्याप्रमाणे भिल्ल ही मुख्य जमात आहे आणि भिल्लांच्या वीस पंचवीस पोट जमातींना लाभ विना अट विना सुलभपणे मिळतात आणि त्यांना प्रमाणपत्र देण्यात येते. गौंड जमात मुख्य असताना तिला तिच्यात पाच पन्नास पण जमा पोट जमातींना सुलभपणे प्रमाणपत्र एस टीचे देण्यात येते. त्याच धर्तीवर फक्त कोळी मुख्य जमात असताना चार ह्या आमच्या पोट जमातींना लाभ सुलभपणे देण्यात यावे, अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र सुलभतेने देण्यात यावे, एवढीच आमची मागणी आहे. आमच्या बेरार प्रांतातील येथील अशिक्षित अडाणी असा असणारा आमचा महादेव कोळी जमात बांधव आहे आणि त्यांचा अजूनही विकास झालेला नाही आणि त्यांचा विकास होण्यासाठी येथील गृह चौकशी अहवाल घेऊन प्रत्येक गावागावांचा त्या आधारे एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या कोळी नोंदींवर यांना प्रमाणपत्र सुलभतेने देण्यात यावे, हीच आमची सर्वांची मागणी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
धन्यवाद मॅडम मुलाखत दिल्याबद्दल.
स्वागत घ्यायचं आहे. स्वागत घ्या.
उभं राहून जायचंय का खाली बसून?
पहिले घ्या पाहिजे.
बसू द्या, बसता खाली.
नाही, मी स्वागत घे, मी सत्कार स्वीकारत नाही ना, पण ठीक आहे, बोला तुम्ही, मी बोलतोय काय.
काही हरकत नाही.
हा, मी महाराष्ट्रात बघा, महाराष्ट्रात काम सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या आदिवासी कोळी जमातीवर अन्याय होतोय, तो काय फक्त एका जिल्ह्यापुरता मर्यादित नाहीये, संपूर्ण महाराष्ट्रात. तुम्ही इकडे, तर संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या कोळी जमातीवर जो अन्याय होतोय तो त्या अन्यायाला विरोध म्हणून तो अन्याय जोपर्यंत दूर होत नाही तोपर्यंत मी कुठल्या प्रकारचा सत्कार स्वीकारत नाही. त्याच्यामुळे हा सत्कार जे माझे लढणारे बांधव आहेत त्यांचा मी सत्कार करू इच्छिते. माझा हा सत्कार नसून आज हे जंका पाटील आमचे समाजासाठी लढत आहेत, त्यांच्या त्यांचाच मी इकडे या सगळे त्यांचा मी सर्व सर्व महाराष्ट्रातील आदिवासी ढोरकोळी, टोकळी कोळी, मल्हार महादेव कोळी बांधवांच्या वतीने मी त्यांचा सत्कार करत आहे. भाऊ तुम्ही इकडे. तर आपल्या या बेरार प्रांतातील अकोला जिल्ह्यातील शिवाप्रसाद बांडे तसेच आमचे समस्त येथील बांधव हे जे लढत आहेत, लढा देत आहेत, त्यांचं अतिशय कौतुक करावं असं वाटतं. निरंतर त्यांचा लढा खूप वर्षापासून सुरू आहे आणि त्या निमित्ताने या झंका पाटील दादांच्या उपोषणाच्या निमित्ताने तुमच्या घुसरवाडी गावात मला भेट देण्याचा योग आला. आदिवासी महादेव कोळी जमातीच्या गोरगरीब बांधवांमध्ये मला येण्याचा योग मिळाला, ही माझं भाग्य समजते. आणि त्या निमित्ताने मी सगळ्यांना आवाहन करते, सगळ्यांनी एकजूट राहा. समाज हा समाज एकजूट होऊन तरुणांनी तसेच महिला, आबालवृद्ध सर्वांनी एक होऊन जास्तीत जास्त संख्येने या उपोषणाला तर भेट द्याच आणि प्रशासनाला आपल्या मागण्या मांडा आणि प्रत्येक कोणत्याही आंदोलनामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन हे आंदोलन यशस्वीरित्या कसं लढवता येईल आणि कशा पद्धतीने आपल्या लेकराबाळ्यांच्या भविष्यासाठी अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र मिळवता येतील याबद्दल मी आदरणीय दादांचं मनापासून अभिनंदन करते आणि आभार व्यक्त करते. धन्यवाद.
आदिवासी कोळी महादेव जमातीचा, आदिवासी कोळी समाजाचा.
वीर राघोजी भांगरेंचा, महर्षी वाल्मिक ऋषींचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, समस्त महाराष्ट्रातील आदिवासी कोळी जमातीच्या एकजुटीचा.
हा झंग्या पाटला.
फोटो काढून घे बाकीचा.
अरे वैभव फोटो.
त्या त्या मुलाला
तुमचा फोन कुठं? ताईचा फोन
ताईच्या फोनवर.
असे हा इकडे तुम्ही असे कोण होऊन राहिले तिथं?
बेटा, ती पिशवी उचलून घे.
हा ही माणसं हलतात ना.
पिशवी तिकडे मागे ठेव.
तिकडे ठेवा.